बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खात्यासंदर्भात निर्णय घेतील. शपथविधीनंतर छगन भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर छगन भुजबळांचा राजकीय प्रवास पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला छगन भुजबळांचा नाशिकमध्ये जन्म झाला. मुंबईतील व्ही जे टी I मधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. शाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडत एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली समता परिषदेची स्थापना. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मुंबई महापालिकेवर निवड झाल्यानंतर राजकीय कारकिर्दीला सुरुवात. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महापालिकेत विरोधी पक्ष नेते. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबईचे महापौर म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दुसऱ्यांदा महापौर झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद अशा दोन वेळा मुंबईतील माझगावमधून विधानसभेवर निवड. नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये महसूल मंत्री तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा खात्याचे मंत्री. एप्रिल एकोणीसशे शहाण्णव मध्ये विधान परिषदेत विरोधी पक्षनेते म्हणूनही काम.
एप्रिल दोन हजार दोन ते तेवीस डिसेंबर दोन हजार तीन या कालावधीत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणूनही काम. दोन हजार चार मध्ये येवला मतदारसंघातून विधानसभेवर निवड. नोव्हेंबर दोन हजार चार ते तीन डिसेंबर दोन हजार आठ या कालावधीत सार्वजनिक बांधकाम मंत्री. आठ डिसेंबर दोन हजार आठला उपमुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ. दोन हजार नऊ मध्ये दुसऱ्यांदा तर चौदा मध्ये तिसऱ्यांदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सलग चौथ्यांदा येवल्यातून विधानसभेवर निवड. महाविकास आघाडीच्या काळात अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रीपद. महायुतीमध्ये सहभागी होऊन दोन जुलै दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रीपदी. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पाचव्यांदा येवला विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवड.